नवरा बायकोच्या भांडणात अकरा महिन्याच्या पुतण्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दौंड तालुक्यातील केडगावमध्ये घडली. अवधूत मेंगवडे असं त्या चिमुकल्याचं नाव आहे. झालं असं, नवरा बायकोचं भांडण चालू होतं. बायकोने नवऱ्याला मारण्यासाठी हातामध्ये त्रिशूळ घेतला होता. मात्र दोघांचं भांडण चालू असताना त्यांची भाऊजाई सोडवण्यास आली आणि तिथेच मोठा घात झाला. मिळालेल्या माहितीनुसार नितीन अजिनाथ मेंगवडे हे केडगावमध्ये राहतात. किरकोळ गोष्टीवरून त्यांचं त्यांच्या पत्नी पल्लवीसोबत भांडण सुरू होतं. त्यावेळी पल्लवीने नवऱ्याला मारण्यासाठी हातामध्ये त्रिशूळ उगारला होता, पण तो त्रिशूळ बाजूलाच उभ्या असलेल्या त्यांच्या भाऊजाईच्या कडेवर असणाऱ्या अकरा महिन्याच्या बाळाला म्हणजे पुतण्याच्या डोक्यात घुसला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. जखमी झालेल्या अवधूतला उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले, पण तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. या घटनेची माहिती मिळताच यवतचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख हे घटनास्थळी दाखल झाले आणि आरोपींना ताब्यात घेत पल्लवी आणि तिचा नवरा नितीन यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. कोणतीही चूक नसताना त्या अकरा महिन्याच्या निष्पाप बाळाला आपला जीव गमवावा लागल्यामुळे परिसरामध्ये दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. आई वडिलांनी मात्र हंबरडाच फोडला. आपल्या तान्हुल्या बाळ गेल्यामुळे त्यांनी एकच टाहो फोडला आहे. मात्र पोलिसांना ह्या गोष्टीवर वेगळा शक येत आहे. कदाचित अंधश्रद्धेमुळे हा प्रकार तर घडला नसेल. आरोपींनी रक्ताने माखलेला त्रिशूळ आणि जागेवर पडलेले रक्ताचे ठसे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्यामुळे पोलिसांना वेगळा शक आहे. या घटनेची कसून चौकशी करत आहेत पोलीस. मात्र या दुर्दैवी घटनेने परिसरामध्ये एकच हळहळ व्यक्त केली जात आहे.